19 अफगाणिस्तानच्या महिला क्रिकेटपटूंना माजी ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू मेल जोन्स यांनी अफगाणिस्तानातून पळून जाऊन ऑस्ट्रेलियात स्थायिक होण्यासाठी देशात क्रिकेट खेळून मदत केली गेली. एक कॅपगार्ड इमिग्रेशन ऑफिस खेळाडू त्यांच्या क्रिकेटच्या जर्सी आणि उपकरणे जाळतात, लहान गट म्हणून प्रवास करतात आणि इतर गुप्त योजना. अशा प्रकारे 16 अफगाणिस्तानच्या करारबद्ध महिला क्रिकेटपटूंसह त्यांचे प्रशिक्षक आणि कुटुंबीयांना ऑस्ट्रेलियन क्रिकेट पदाधिकाऱ्यांनी अफगाणिस्तानातून पाकिस्तान आणि नंतर ऑस्ट्रेलियात खेचले. 2021 मध्ये तालिबानच्या देशात महिला क्रिकेटवर बंदी घातल्याने क्रिकेटर बेनाफ्शा हाशिमीसह 19 करारबद्ध महिला क्रिकेटपटूंना ऑस्ट्रेलियाच्या प्रवासात माजी ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटू आणि समालोचक मेल जॉन्स यांनी मदत केली. Afghanistan 11 Cricket Without Borders इलेव्हनचा सामना जंक्शन ओव्हल येथे डे-नाईट महिला ॲक्शन कसोटीच्या अगोदर एका प्रशंसनीय सामन्यात होत असताना जोन्सने बचाव कायदा उघड केला आहे. मेलबर्नच्या एका हॉटेलमध्ये जोन्सच्या क्वारंटाईनदरम्यान क्रिकेटपटूने हाशिमीला मेसेज केला होता, "मी कोण आहे हे माहीत नाही, पण तुम्हाला आणि कोणत्याही खेळाडूला तुमच्या जीवाला धोका आहे असे वाटले की आणि तुम्ही संभाव्य बाहेर पडण्याचा विचार करू इच्छिता का? जोन्सने फॉक्स क्रिकेटला 2021 मध्ये हाशिमीला दिलेल्या तिच्या संदेशाबद्दल सांगितले. अहवालानुसार हाशिमीने उत्तर दिले, "होय, आम्ही करतो." फॉक्स क्रिकेटच्या अहवालानुसार, माजी 53 वर्षीय ऑस्ट्रेलियन क्रिकेटपटूने नंतर मेलबर्नच्या एका तिच्या हॉटेलच्या खोलीत बेकार्ड इमिग्रेशन ऑफिसर बनवला आणि अफगाण महिला क्रिकेटपटूंना मानवतावादी व्हिसा मिळवून देण्यासाठी मदत करण्यासाठी ऑस्ट्रेलियन सरकारी अधिकाऱ्यांच्या संपर्कात होता. जोन्सच्या म्हणण्यानुसार, अफगाणिस्तानच्या 19 करारबद्ध खेळाडूंची यादी लवकरच 135 पेक्षा जास्त झाली, ज्यामध्ये खेळाडूंचे कुटुंब तसेच शिक्षक, प्रशिक्षक, अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डाचे सदस्य यांचा समावेश आहे. यादी खूप मोठी झाली खूप लवकर. ऑस्ट्रेलियन सरकारने सांगितले की हे उघडण्याची शक्यता नाही, पण शेवटी आम्ही 130 फ्लाईट अकाउंट झालो, जॉन्स यांनी फॉक्स क्रिकेटला सांगितले.
जोन्सच्या म्हणण्यानुसार खेळाडू आणि यादीतील उर्वरित सदस्यांना इस्लामाबादमधील आजारी कुटुंबातील सदस्यांना भेटण्यासाठी अफगाणिस्तान-पाकिस्तान सीमेवरून अधिकाऱ्यांना विचारले असता त्यांची क्रिकेटची जर्सी आणि क्रिकेट उपकरणे जाळण्यासारख्या गोष्टी तयार करण्यास सांगण्यात आले होते. हे कार्य अफगाणिस्तानमधील ऑस्ट्रेलियन लोकांसह काही ऑस्ट्रेलियन अधिकाऱ्यांसह स्थानिक स्वयंसेवकांनी पार पाडले, कारण क्रिकेटपटू इस्लामाबादमध्ये लहान बॅचमध्ये पोहोचले, ज्या प्रक्रियेत महिने लागले तो कदाचित सर्वात तणावपूर्ण भाग होता. तालिबानने काबूलचा ताबा घेतला होता, परंतु सीमेवर तसेच सर्व भागांवर अनेक भिन्न अतिरेकी गट होते. ISISचा एक विभाग होता. हे सर्व गुप्ततेत करण्यात आले. आम्हाला हे सगळे वेगवेगळ्या वेळी करावे लागले. सर्व कुटुंबे एकाच वेळी निघू शकले नाही, कारण ते खूप स्पष्ट दिसत होते आणि मग ते पाकिस्तानला का जात आहेत याबाबत त्यांच्या गेटपर्यंत पोहोचण्यासाठी पुरेशी कथा सांगावी लागेल. मग ते फक्त सीमेवर ड्रिप फीड देत होते, जोन्स म्हणाला. 2022 मध्ये अफगाणिस्तानचे नऊ खेळाडू कॅनबेरा येथे पोहोचले आणि उर्वरित क्रिकेटपटू मेलबर्नला आले. 19 खेळाडू अजूनही ऑस्ट्रेलियात असून काही खेळाडू गुरुवारी प्रदर्शनी सामन्यात खेळणार आहेत. 2021 मध्ये तालिबानने अफगाणिस्तानचा ताबा घेतल्यापासून नवीन सरकारने महिलांना सार्वजनिक ठिकाणी येण्यास आणि कोणत्याही खेळामध्ये स्पर्धा करण्यास बंदी घातली आहे. तुमच्यासाठी जगण्यासाठी काहीही नाही. तुम्ही शाळेत जाऊ शकत नाही, शिक्षण नाही, तुमच्या कुटुंबाबरोबरील कोणाशीही बोलू नका, असे तालिबानचे फरमान आहेत. तुम्ही गाऊ शकत नाही, तुम्हाला कविता वाचता येत नाहीत, तुम्ही काहीही करू शकत नाही. हे आणखी वाईट होत आहे, ते तुरुंग आहे, जोन्स म्हणाले. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्यातील एमसीजी येथे महिलांच्या ॲशेस कसोटीच्या पहिल्या दिवसाआधी गुरुवारचा सामना खेळला जाईल. हे खरोखर आमच्यासाठी खास आहे, विशेषतः अफगाण महिलांसाठी, कारण अफगाण महिलांसाठी हा खूप ऐतिहासिक क्षण आहे. आम्ही हे दाखवू शकतो, जेव्हा आम्ही या मैदानावर खेळतो तेव्हा आम्ही अफगाणिस्तानसाठी खेळतो. अफगाण महिलांसाठी हा विजय आहे, कारण आम्हाला या सामन्यासाठी मोठी आशा आहे. हा सामना अफगाण महिलांसाठी शिक्षण, खेळ आणि भविष्यासाठी दरवाजे उघडू शकतो. एकत्रितपणे आम्ही केवळ एक संघ नाही तर बदल आणि प्रगतीसाठी एक क्षण तयार करत आहोत. अफगाणिस्तान इलेव्हनची कर्णधार नाहिदा सफर यांनी मंगळवारी पत्रकारांना हे सांगितले आहे.